तुम्ही कधी एखाद्या गोष्टीला पाहिलं आणि मनात विचार आला, हे काय आहे, गोंडस की विचित्र, पण तरीही ती गोष्ट तुम्हाला खिळवून ठेवते. मग ती गोष्ट तुमच्या डोक्यात घुमत राहते आणि कधीतरी तुम्हाला ती हवी हवीशी वाटू लागते. असंच काहीसं झालंय जगभरातल्या लोकांना आणि त्याचं कारण आहे एक छोटीशी पण प्रचंड व्हायरल बाहुली लबुबू. ही बाहुली पाहिली की काहींना वाटतं अरे किती क्यूट, तर काहींना वाटतं हा काय राक्षस आहे की काय. पण सत्य हे आहे की बाहुली सध्या जगभरात धुमाकूळ घालते. रिहाना, किम कार्डेशियन, ड्युआ लिपा यांसारख्या सेलिब्रिटींपासून ते तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांपर्यंत सगळ्यांना या बाहुलीनं वेड लावलंय. पण ही लबुबू आहे तरी काय आणि याचं एवढं वेड का लागलंय लोकांना? चला जाणून घेऊया या गोंडस विचित्र बाहुलीची गोष्ट. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. खरं सांगायचं तर लबुबू बाहुल्यांचं वर्णन करणं म्हणजे एखाद्या गोंडस राक्षसाला शब्दात पकडण्यासारखं आहे. ही बाहुली आहे की काल्पनिक पात्र की मग एक ब्रँड की सगळं काही एकत्र. लबुबू हे हाँगकाँगच्या कलाकार केसिंग लंग यांनी बनवलेलं एक अनोखं पात्र आहे, जे the monster नावाच्या मालिकेतून जगासमोर आलं. टोकदार कान, मोठाले चमकणारे डोळे आणि मोजून 9 दात दाखवणारं खट्याळ हास्य हा आहे लबुबूचा ट्रेडमार्क लुक. व्हेनाईलचा चेहरा आणि मऊ शरीर असलेल्या या बाहुल्या कधी गोंडस वाटतात तर कधी थोड्या विचित्र, पण एकदा का तुम्ही त्यांना पाहिलं तर नजर हटवणं अवघडच. पॉप मार्ट नावाच्या चीनी कंपनीनं या बाहुल्यांना जगभरात पोहोचवलं. सुरुवातीला लबुबू एक राक्षसासारखा एल्फ होता, पण आता तो जगभरातल्या लोकांच्या घरात, बॅगवर आणि सोशल मीडियावर स्टार बनलाय. रिहाना, किम कार्डेशियन, ड्युआ लिपा, ब्लॅक पिंक्सची लिसा या सेलिब्रिटींना लबुबूची भुरळ पडलीये. आणि फक्त सेलिब्रिटीज नाही, शांघाय पासून लंडन पर्यंत सर्वसामान्य लोकही या बाहुल्यांच्या प्रेमात पडले. कधी कधी तर या बाहुल्या मिळवण्यासाठी लोक लांबच लांब रांगा लावतात आणि काही ठिकाणी तर हाणामारीही झाल्याच्या बातम्या आल्या आहेत. लबुबू बाहुल्यांचं हे वेड एका रात्रीत पसरलं नाही, यामागे आहे पॉप मार्टची स्मार्ट मार्केटिंग आणि सोशल मीडियाची जादू. 2010 मध्ये पॉप मार्टनं छोट्या दुकानातून सुरुवात केली. त्यांनी ब्लाइंड बॉक्स नावाची एक युक्ती आणली, म्हणजे तुम्ही बॉक्स विकत घेता पण त्यात नेमकी कोणती बाहुली आहे हे उघडल्यावरच कळतं. ही मजा लोकांना इतकी आवडली की पॉप मार्टच्या बाहुल्या हळूहळू हिट होऊ लागल्या. 2016 मध्ये त्यांनी मॉली नावाच्या बाहुल्या आणल्या, पण लबुबूनं तर कमालच केली. 2020 मध्ये पॉप मार्टनं हाँगकाँग स्टॉक्स एक्सचेंजवर शेअर्स विकायला सुरुवात केली आणि गेल्या वर्षी त्यांच्या शेअर्सच्या किमतीत 500% पेक्षा जास्त वाढ झाली. आज पॉप मार्टचे जगभरात 2000हून जास्त रोबो शॉप, वेंडिंग मशीन आणि 30हून अधिक देशांमध्ये स्टोअर्स आहेत. अमेरिका, UK, Australia, Singapore सगळीकडे लबुबू बाहुल्या धुमाकूळ घालतायत. पण एवढंच नाही, 2024 मध्ये कंपनीच्या एकूण कमाईपैकी 40% कमाई ही चीन बाहेरच्या देशांमधून आली आहे. पण लबुबूचं खरं वेड पसरलं ते 2022 नंतर.
कोरोनाच्या संकटातून जग बाहेर पडत होतं आणि लोकांना काहीतरी आनंद देणारं, भावनिक आधार देणारं हवं होतं. लबुबूच्या गोंडस विचित्र लुकनं लोकांचं मन जिंकलं. विशेषतः चीन आणि आग्नेय आशियात हा ट्रेंड झपाट्यानं वाढला आणि मग सोशल मीडियानं याला आग लावली. जेव्हा लिसानं इंस्टाग्रामवर लबुबूच्या बाहुल्यांचे फोटो टाकले तेव्हा तर त्यांची लोकप्रियता आकाशाला भिडली. मग रिहानाच्या बॅगवर लबुबू दिसला, किम कार्डेशियननं तिचं कलेक्शन दाखवलं आणि डेव्हिड बेकहॅमलाही त्याची मुलगी लबुबूची फॅन बनवून गेली. आता प्रश्न पडतो, या बाहुल्यांमध्ये असं काय आहे की सगळं जग वेड झालंय? खरं सांगायचं तर याचं एकच उत्तर नाही. लबुबूचं आकर्षण हे त्याच्या युनिक डिझाईन मध्ये आहे, जे एकाच वेळी गोंडस आणि थोडंसं विचित्र आहे. त्याचबरोबर ब्लाइंड बॉक्समुळे येणारी उत्सुकता आणि सेलिब्रिटींची क्रेज यानं लबुबूला स्टार बनवलं. फिओना झँग नावाच्या एका चाहतीनं सांगितलं, जेव्हा तुम्ही लांब रांगेत उभं राहून धक्काबुक्की खाऊन लबुबू मिळवता तेव्हा तुम्हाला जिंकल्यासारखं वाटतं. लबुबूच्या मालिकेत फक्त एक पात्र नाही, big into energy, have a seat, exciting macaron अशा अनेक थीम्स आहेत. यात लबुबू सोबत झीमोमो, टायकोको, मोकोको अशी अनेक पात्रही आहेत. चाहत्यांना ही सगळी पात्र इतकी आवडतात की ते संपूर्ण कलेक्शन जमा करतात. आणि विशेष म्हणजे या बाहुल्या परवडणाऱ्या किमतीत मिळतात, साधारण 18 ते 70 कॅनेडियन डॉलर्स. पण लोकप्रियतेमुळे सेकंड हँड मार्केटमध्ये त्यांच्या किमती कधी कधी गगनाला भिडतात. लबुबूचं यश फक्त पॉप मार्ट पुरतं मर्यादित नाही. यामुळे चीनच्या सांस्कृतिक प्रभावाला म्हणजे सॉफ्ट पॉवरला एक नवी ऊर्जा मिळाली आहे. कोरोनामुळे आणि पाश्चात्य देशांशी असलेल्या तणावामुळे चीनबद्दल नकारात्मक वातावरण होतं, पण लबुबू सारख्या गोंडस बाहुल्यांनी जगभरात चीनची सर्जनशीलता आणि मजेदार बाजू दाखवली. चीनी वृत्तसंस्था शिनहाऊनं तर लबुबूला क्रिस परेरा, जे एका कन्सल्टन्सी कंपनीचे CEO आहेत, ते म्हणतात, ही बाहुली इतकी छान आहे की ती चीनमधली आहे याची कोणालाच पर्वा नाही. आणि खरंच लबुबूच्या चाहत्यांची संख्या सोशल मीडियावर वाढतच चालली आहे. डेस्मंड टॅन सारखे कलेक्टर्स ब्लाइंड बॉक्स हलवून त्यातली चेसर बाहुली मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्यांना जेव्हा हवी ती बाहुली मिळते तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावत नाही. लबुबूचं वेड अजून थांबण्याची चिन्ह दिसत नाहीत. पॉप मार्ट नावाच्या मालिका नव्या डिझाईन्स आणि नव्या देशांमध्ये आपलं साम्राज्य वाढवत आहे. पण प्रश्न असा आहे की ही क्रेज किती काळ टिकेल? काही जण म्हणतात की लबुबू हा फक्त एक ट्रेंड आहे जो काही वर्षांनी मावळेल. पण सध्या तरी लबुबूच्या गोंडस विचित्र हास्याचा जादू जगावर चाललाय. तुम्ही लबुबू बाहुली पाहिली आहे का? ती तुम्हाला गोंडस वाटते की विचित्र? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.